हजाराची साडी पाचशेचा पदर. शिदुरावांनी किती जरी माझ्यावर ठेवली नजर तरी माझ्या सतत हाय डोक्यावर समर्थ डिपोतून घेतलेल्या साडीचा पदर. म्हणजे घेता वय मग.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आज मी बहिणी संग निघालोय kalyanला. बहिणीच्या बाचीचा बस्ता आहे, तर आम्हाला न्यायला आलतंय दाजी. आणि आता जाणार आहे बाण आहे मी. मग आज बाण आहे, कुठं जायची?
आज बाई आज जायचंय जरा बायच्या लग्नाचा बस्ता आहे त्या बस्त्याला.
हा होय, कुठं जायचे?
हा kalyanला
होय, मग अर्चना कसली साडी घ्यायची?
काय तुम्ही आणेल तेच खरे.
होय, अर्चना वर्मा आहे. <laughs> मग निघायचं ना आता?
हो निघायचं.
होय,
हम्म. वहिनीला न्यायला आले ना.
असं का? <laughs>
हम्म. जरा जुनं जाणतं हुशार माणूस असलेलं बरं असतंय.
असं का?
हा.
आम्ही तर आज Samarth textile market wholesale sari depot या ठिकाणी आज आलोय. तर इथं आपल्याला आज धनगरी पद्धतीचा बस्ता बघायला भेटेल. इथं साड्या आपल्याला चाळीस रुपयापासून तर चाळीस हजारापर्यंत साड्याची किंमत आहे आणि अगदी योग्य दरामध्ये आपल्या इथं सा या साड्या भेटतात. तर कसा काय आजचा बस्ता होतोय ते आपण बघू. मग बाणा कुठं आलोय आपण आज?
आलोय बस्त्याला.
होय,
हा आता घ्यायच्या साड्या बिड्या.
तर मग आता बघू आम्ही आतमध्ये जाऊन. चला,
चला.
आपल्या आपल्याला बस्ता बांधायचा भेटेल ना?
या समोर या, मी दाखवतो या.
हा,
तर बघा आता तुम्हाला मी दाखवतोय चाळीस रुपयापासून चालू आपल्याकडे जी आहे व्हरायटी चाळीस पासून. त्यामध्ये बघा तुम्ही अलग अलग असं कपडा आणि मटेरियल येणार आहे. हे बघा, कुठून आले दादा तुम्ही आता?
आम्ही जेजुरीवरून आलो.
बरं बरं, जेजुरीहून आलाय का? बघा व्हरायटी बघा ना, चाळीस रुपयामध्ये कशी क्वालिटी वगैरे. कलर पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटणार आहे तुम्हाला, ते पण होलसेल रेटमध्येच बघायला भेटणार आहे. बघा सिल्कमध्ये पूर्ण भरलेलं आहे तिकडे, बांधणीमध्ये वगैरे. जे आवडेल त्याच्यामध्ये तुम्हाला सांगा, पाहिजे तेवढे पीस भेटून जातील त्याच्यामध्ये.
ही पहिल्यांदा चाळीस पासून आहे का?
हा चाळीस रुपये. मस्त आहे, अलग अलग त्याच्यामध्ये कपडा डिझाईन येणार आहे, वर्क वाला विदाउट वर्क बघा.
हा.
हा चला चला या. नमस्कार.
पहिल्यांदा ह्याच घेऊ आद्या. असल्या बऱ्याच साड्या चांगल्या, तीस पस्तीस साडी घ्याय पाहिजे.
हम्म.
चुकल्या वाकलेल्या अशा साड्या
बरं पडत.
हम्म बस्त्यासाठी देण्यामध्ये वगैरे
बऱ्या पडतात. हा
बघा. त्याच्यानंतर पुढची रेंज बघा गेलात, हे बघा एकशे तीस रुपये.
हा.
त्याच्यामध्ये असं तुम्हाला पाऊच भेटणार आहे, म्हणजे द्यायला वगैरे चांगलं वाटेल. हे बघा फक्त एकशे तीस रुपयामध्ये बघा, एकशे तीस रुपये चैनीचा पाऊच भेटणार आहे प्रत्येक साडीला. हे बघा खूप छान साडी आहे, पूर्ण बॉर्डर येणार आहे पूर्ण. फक्त याच्यामध्ये ब्लाऊज नाहीये बरं, ब्लाऊज पीस नाही, आधी सांगून दिलेलं बरं.
हम्म.
बरोबर.
ह्याच्यात बी म्हणजे वेगळं वेगळं हे वाटतं सूत.
हा अलग अलग कपडा सुद्धा अलग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आणखी दुसरी रेंज आहे बघा एकशे तीस रुपयामध्ये. हे बघा त्याच्यामध्ये टर्की कपडा येणार आहे, म्हणजे सिल्की कपडा.
हा.
बघा तुम्हाला दाखवतो एक ओपन करून. हे बघा सिल्की कपडा येणार आहे, सुळसुळीत मधून नाही, असं थोडं सिल्क मध्ये येणार आहे. हे बघा त्याच्यात डिझाईन बघा, हे पण पाऊच मध्ये येणार आहे
छान आहे हा. हो का?
छोट्या घडीमध्ये. हे बघा कलर डिझाईन भरपूर भेटतील आपल्याकडे.
साड्या मस्त बाकी आहेत हा.
हा
साड्या मस्त बाकी आहेत.
आहेत ना. आता आपल्या पारखीव काढायचं कलर वेगळं वेगळं नाही का?
तुमच्या पारगेनुसार काढा कसं पाहिजे.
असं पाहिजे ना.
कानू काय त्याच्या अगदी बरोबर काढा व्यवस्थित म्हणजे नाही का.
हा हा त्या काढू ना मग. आधी घरगुती घेऊ आपली थोडीशी थोडीफार चुकल्या वाकल्यांना पहिले, नंतर मग कानू कायद्याची बघू. काठपदराच्या दाखवा दाखवा जरा कमी किमतीच्या.
हो दाखवतो, काठपदरचे दाखवतो. हे बघा प्रिंटेड मध्ये नवीन नवीन डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हो का?
हम्म, का मस्त आहे साडी.
हा
आपल्याला नऊवारी पण घ्यायचे का?
नऊवारी भेटतील, दहा वार बारा वार सर्व भेटतील. त्याच्यामध्ये नऊवारीमध्ये छापील नऊवार पण भेटेल आणि काठपदर नऊवार पण भेटेल.
हा हा हा.
हे बघा काठपदर मध्ये ब्रॉकेट मध्ये दोनशे पन्नास रुपयामध्ये.
हो ना.
हा
छान आहे सूत, सूत छान आहे.
कुठल्या पण मार्केटमध्ये जावा हे किंमत नाही भेटणार तुम्हाला. बघा डायरेक्ट होलसेल रेट देतो आपण अडीचशे रुपये.
अडीचशे का?
हा पूर्ण भरलेली बघा साडी आतमध्ये. हे बघा द्यायला चांगलं वाटेल तुम्हाला, मस्त छान आहे. कलर पाहिजे तेवढे बारा कलर भेटतील याच्यामध्ये तुम्हाला.
बारा का?
हो बारा कलर
हा ब्लाऊज पीस आणि हा पदर.
हा हा ना. हा छान आहे.
चांगले आहेत हे, थोडं भारी भारी किमतीच्या मध्ये तुम्हाला देणे घेण्याचे जवळच्या जवळच्या लोकांना द्यायला चांगलं वाटेल.
हा बरोबर आहे.
हे बघा ऑर्गनच्या सिल्क मध्ये मोर पिसामध्ये, होय का होय का मोर पीस डिझाईन मध्ये.
म्हणून तर एवढ्या लांब आलोय आम्ही, काय सांगायचं.
ही साडी भारी हा.
हा भारी आहे.
त्याच्यामध्ये असे कलर आहे बघा हा मध्ये, त्याच्यामध्ये दुसरा हा ब्ल्यू कलर मध्ये.
हा ना.
पदर बघा
हिची काय किंमत?
पूर्ण पूर्ण धरलेला आहे.
किंमत काय म्हणली?
किंमत याची तुम्हाला पाचशे नव्वद रुपये भेटणार आहे. पाचशे नव्वद पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
हा ना,
हा, त्याच्यामध्ये बघा हे दुसरं आणखीन आयटम आहे कॅटलॉग मध्ये. असं पाऊच येणार आहे पूर्ण बघा. हे बघा, द्यायला एकदम स्टँडर्ड वाटणार तुम्हाला, पण चांगलं भारी वाटणार. हे बघा, किंमत बघा गेला तर तीनशे ऐंशी पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, त्याच्यामध्ये कलर वगैरे असे बघायला भेटणार तुम्हाला. हे बघा,
पदर लय मस्त आहे
कमीत कमी आठशे सातशे आठशे रुपये घेणार तर आपल्याकडे तीस साडेतीनशे ऐंशी पासून चालू आहे.
ह्या साडीचा ना.
बघा, मुनिया पैठणी म्हणतात त्याला, मुनिया पैठणी.
होय,
मोठी आहे ना यार.
आहे ना सागर, तुला काय कळत ना साड्यातलं बघ, कसं काय फोटो कसं काय वाटतं?
खरं आहे म्हणजे. होय, समजा आपण दुकानात जर घ्यायला गेलो ना तर आपल्याला सांगताना ती हजार पण सांगतात काय काय ठिकाणी.
सहाशे सातशे वाढून सांगतात. हो, सांगायला सांगतात, वाढून सांगतात.
हा असं आहे.
हा साडी तुला भारी वाटते रे.
आपलं डायरेक्ट भाव भाव टू भाव भेटतो ना, कंपनी भाव भेटतो.
हा ना,
हा, त्याच्यानंतर दुसरा बघा ही पॅटर्न चंद्रकोर पैठणी, वरमाईसाठी चांगली बघा.
पैठणी का?
हो, चंद्रकोर मध्ये त्या ना बघा ना, वरमाईसाठी खूप छान आहे बघा.
वरमायांसाठी. हा
चंद्रकोर, चंद्रकोर पैठणी असं आठशे नव्वद रुपये असं याच्यामध्ये
हिची काय किंमत? हा साडी लयची पण भारी आहे.
हा,
पूर्ण भरलेली बघा, पूर्ण ऑल ओव्हर पैठणीमध्ये बघा.
चंद्रकोर पडू
सागर तर साडी खालीच गेला का?
त्याच्यामध्ये असे अलग अलग
सागरला बी एखादी घ्यायला लागल,
सागरला दिसली
अलग अलग पॅटर्न आहे त्याच्यामध्ये. हे बघा दुसरं
साडी खालीच तुझा गेला होता.
त्याला पण घ्यायला लागल एखादी.
साड्या तू बघाय आलाय का? तू साडी खाली लपून बसतो रे सागर.
पॅटर्न अलग अलग बघा, खूप छान आहे. नवीन आलेलं आपण सध्या नवीन बनवून घेतलेलं आहे.
लपाय आलाय का?
हो ना,
हो, खूप छान आहे पॅटर्न बघा.
ह्याची काय किंमत?
हे किंमत सातशे आठशे पासून चालू आहे याच्यामध्ये.
हा ना,
हो, खूप छान आहे बघा, मस्त डिझाईन मध्ये जेवढी पाहिजे तेवढी व्हरायटी आहे बघा. खूप छान वाटेल हे
तिथं भारी कलर या.
ही मग
हा हा, कपडे.
कपडा. सिल्की चांगला आहे, एकदम एक नंबर कपडा कडक. जसं वेअर केलं तसं तुम्ही जसं घालाल तसंच बसल ते आहे बघा.
हो ना,
खूप छान किनारी वगैरे चांगली बघायची, मस्त किनारी.
वरमाई सारख्या आहेत का या साड्या?
हो, वर सारखे. कांजीवरम बॉर्डर मध्ये बघा, कांजीवरम बॉर्डर पूर्ण भरलेली बघा. पदर ब्लाऊज पीस बघा पूर्ण बुट्टीमध्ये भरलेली. त्याच्यामध्ये असे अलग अलग कलर बघायला भेटतील तुम्हाला. हे बघा, किंमत त्याची त्याच्यामध्ये तुम्हाला बाराशे पासून चालू होणार आहे.
याची काय प्राइस?
हो का,
हो बघा, इंग्लिश कलर मध्ये,
बा नाही कसं काय इंग्लिश कलर वाटतोय बघ.
इंग्लिश कलर.
लयच मस्त आहे. कलर मस्त आहे, पदर पण छान आहे बघा.
हे बघा दुसरा पैठणी बॉर्डर.
म्हणजे मस्त आहे कलर. हा
आपल्याकडे बघा आता शालू जर बघा गेलं कमीत कमी एक हजार पन्नास रुपयापासून शालू चालू होते.
हा हा
तर तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच नाही भेटणार एक हजार पन्नास रुपयापासून.
हा.
काका शालू घ्या हो, एक हजार पन्नास रुपयाचा आपल्याकडला शालू घ्या, शालू एक हजार पन्नास.
अजून मला वाटतं
सागर काय खाली
आजीच्या आजीच्या पण साड्या काढायला लागत्या आजच.
आज चीर मावळ चीर.
हो ना,
हे बघा बनारसी शालू, किंमत बघायला गेला तर फक्त एक हजार पन्नास.
हे बघा, पूर्ण भरलेलं आहे. बनारसी,
बनारस का?
बनारस शालू पूर्ण भरलेला. त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन, अलग अलग कलर, भरपूर सारे कलर आहेत.
तुझा सूट किती मग? हा
म्हणजे हे शालू कसं काय हो, काय मस्त वाटतंय.
ए आ,
हा
नरम कपड्यामध्ये झकपक, जरा झकपक डिझाईन आहे,
हो ना, छान.
भरलेली सगळे.
पदर आहे पदर.
सगळी भरलेली.
हा
ह्याचे ह्याचं
हे डायमंड आहे ना, छोटे छोटे डायमंड, सिरोस्की
तेच घेऊ, पदर भरलेला आहे.
ह्याची काय प्राइस?
डायमंड. त्याची प्राइस आहे अठराशे, सतराशे, अठराशे पासून.
हो का?
हो, कम्प्युटर डिझाईन मध्ये. हे बघा, एकदम नरम कपड्यामध्ये.
मला वाटतं होय वा, कलवरीला साडी घ्यावा घेतली एक. हा
हम्म, मस्त आहे.
चला चला,
आता ही साडी मला बघू नाही, म्हणजे मस्तच वाटते अहो. होय वा, छान वाटते. कलर लईच भारी. हा मला नाही, कलवरीला भारी. हा ही घेऊ कलवरीला. हा चांगली कलवरी बाई, मस्त नटणी घालून घ्यावं लागेल आता. काय याची
हे बघा, फॅन्सी फॅन्सी मध्ये बघा, टिकल्या टिकल्याची नेट बॉर्डर, ऑर्गनच्या.
आपल्या घरच्या पुरीला नेसाय बरे आहेत साड्या अशा
हम्म
हे बघा,
वेगळ्या वेगळ्या डिझाईनच्या.
हम्म.
पोरीला भारी होती ना
होय लग्नात
शिमाला विमाला.
कलवऱ्या, कलवऱ्यांना.
तुम्हाला तेच ना, आपल्या घरच्या पुरी बरेच आहेत ना आता.
हे का दाखवतो, कलर भरपूर आहेत, पॅटर्न बी भरपूर आहे, डिझाईन चांगल्या चांगल्या दाखवतो.
हो ना,
हो, याच्यामध्ये पाचशे चाळीस पासून चालू आहे आपल्याकडं, फक्त पाचशे चाळीस रुपये होलसेल प्राइस.
हिचा काय रे- रेट सांगितले एकटा का?
ते पण कुठं? Samarth Textile Market मध्ये, Kalyan Bhiwandi, Kalyan west, Kalyan Bhiwandi road, gove naka, Samarth textile market, C N G petrol पंपच्या बाजूला. होलसेल रेट भेटतो तिथं आपल्याकडे डायरेक्ट. हे बघा, पाहिजे तेवढी व्हरायटी. हे बघा, ऑर्गनचा कपडा बघितला असेल तुम्ही, नाव ऐकलंच असेल ऑर्गनच्या.
हम्म.
हे बघा, लहऱ्या पॅटर्न मध्ये खूप छान आहे बघा. जरकनचं डायमंडचं काम आहे याच्यावर, जरकन. तेच ना. हे बघा, हे बघा, आयटम एकदम चांगला आहे. झगा मगा मला बघा.
हा ना,
हा, झगा मगा मला बघा.
काय नाव? जगा मगा मला बघा का.
हा, नेट मध्ये
लयच भारी आहे साड्या.
आहे ना इथं, इथं कलर एक नंबरच वाटतं.
हो ना, कलवरीला काय दुसऱ्या बी कलवऱ्या बऱ्याच आहेत मग
इंग्लिश कलर. हे बघा, नेट मध्ये पूर्ण भरलेली,
इंग्लिश कलर बघ कसा आहे.
ह्याची ह्याची काय प्राइस?
नेट मध्येच आहे हो.
जाळी जाळी नेट मध्ये. ह्याच्यामध्ये अकराशे बाराशे पासून चालू.
हो ना,
हो, नेट मध्ये पूर्ण भरलेली.
सांगा मग आणि मला बघ.
हा ना, कलर पारखून घेऊ आपण. हा अजून अं, अशा चमचम किंवा आताच्या मुलींना कसं आहे, मग चांगल्या चांगल्या नवीन नवीन निघलेल्या साड्या पाहिजेत ना.
हो हो, त्या पण आहेत ना.
आहेत ना.
नवीन नवीन पॅटर्न असतात ना.
हो हो, आहेत आहेत.
ते दाखव.
चला वरती, चला वरती आहेत.
किंवा काठपदरी अजून.
हो, काठपदरी शालू, बनारसी, साऊथ सिल्क, ब्रॉकेट सगळं काही देतो, सगळं आहे वरती. चला.
बरी दादा, आता मेन आम्हाला काय नु काय त्याची लुगडी जास्त घ्यायची याला.
लुगडी आहेत आपल्याकडे, छापील आहे, प्रिंटेड आहे, सगळं आहे.
हा ना.
काठपदर आहे, लुगडी. चला वरती, चला वरती, चला तिकडून समोरून.
वर आपल्याला मस्त बाकी साड्या बघायच्यात
होय बा. हम्म.
नवरीच्या किंवा
मी त्याला चराय भारी आहे इथं या आहे ना गावात.
आहे. चला इथं ताड पण चांगलं दिसते रे.
हा, गावात बघा कसले.
कोणाचं ध्यान कशावर, कोणाचं ध्यान कशावर.
तर आता आम्ही वर आलो. इकडं आपण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आज साड्या घ्यायच्यात.
बाया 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 बाया. असल्या दुकानात पहिल्यांदाच आले अजून आयुष्यात.
होय, <laughs> दुकान पण अगदी भारी आहे.
मग काय. हा,
पोरांच्या बिंगोर गाड्या चाललीच आहे वाटतं.
भिंगूर गाड्या म्हणजे पोरांना बी मजा वाटते हा.
हा
त्या असल्या पोरांच्या व- वयात आपण पहिलं कुठलं असलं
हे काय मग असं जायचं बसत्याला.
कुठलं त्या टायमाला तुम्ही जात होता असलं एवढ्या दुकानात कुठलं मोठ्या.
मी जायचं की बारक्यापणी बिराजीचा बसता तर आम्ही गेलो आधी हडपसरला आणि तिथून बसता परत लोंढाला.
हा.
माझ्या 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 हा.
तुझ्या का किशीच्या दोघाच्या का काय सगळे वर बापाचे वर माझे सगळे ते ना.
जाय ना. मग काय.
तर हे तर आता आपल्याला ज्या कानू कायद्याच्या साड्या आहेत त्या घ्यायच्या आपल्याला. सागर तुला कसले घ्यायचे? सागर तर मजाच करतोय आता. बघ कस्तुरा, कस्तुरा पण झोपून <laughs>
कसलं साडी घ्यायची ना.
साडी घ्यायची ना कस्तुरा.
तुमचा बस्ता कुठे झाला?
आमचा बस्ता झाला सासवड. होय बा नाही
हा, मी नव्हती बाया बासत्यात.
मी होती ना, मी होती.
आता तुम्ही आता पण
मी सगळ्यात बारीक होती तेव्हा.
तो तवा तो करवंदी असेल.
हा, करवंदी होती.
<laughs>
सात सहावी सातवीला होते.
होय
हम्म. बाणाची होती.
हा बाणाची करवंदी का बा? मग आमच्या बस्त्याला आम्ही नव्हतो बरं.
तुम्ही कसं असणार?
मी मी तिकडं आंबेगाव तालुक्यामध्ये शिंगवे पारगावला आणि बा नाही तिकडे पुरंदर तालुक्यात चांबळे कोपगावला.
तेव्हा पद्धत नव्हती ना नवरीने जायचं.
हा
तेव्हा पद्धत नव्हती नवरी बसत्याला जायची.
हा
नव्हती व- नाव पद्धत कुठली.
नव्हती.
आम्ही नवरदेव आणि नवरी नाही बघितली नवरी
होय दाजी, तुम्ही गेलता तुमच्या बस्त्याला?
मग आम्ही गेलो होतो,
हा
होय वा म्हणलं होय वा माझी
आम्ही गेलो होतो.
हा
आमच्या लग्नात नवरदेवानी नवरी नाही बघितली आणि नवरीने नवरदेव नव्हता बघितलं, नव्हतं बघितलं.
नव्हतं ना.
आई वडिलाच्या ह्याच्यावर बोला चालू तिकडं लाजा मोजा मी सगळं पसंत पाच पसंत
मग मा- मामाची मुलगी असून पण बघितली नव्हती.
नव्हतं बघितलं. येणं जाणंच नव्हतं. आत्याच्या तिकडं माझं जाणं नव्हतं, नवरदेवाचं बी मामाच्या इकडं येणं नव्हतं.
लग्ना दिवशीच आमची भेट झाली म्हणजे हा हळदी दिवशी, हळदीची आणली दिवशी संध्याकाळ चालतो आम्ही आणि मग आमची तिथं भेट झाली चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. इथं लग्न आमचं सतरा पाच दोन हजार पाच साली झालं. तर त्या टायमाला म्हणजे आई बापाचे सगळं आपला विश्वास किंवा त्यांच्यावर सगळं बघायचं असायचं. आम्ही फक्त लग्नाला हजर झालो. कसं आहे, आपल्या जे वडीलधारी माणसं असतात, मोठी माणसं असतात, त्यांच्यावरच सगळं अवलंबून असतं. तर उरका पटापटा, चला आपल्याला पण जायचे.
या आपण आता शालू बघूया. बसा. हे बघा शालू पूर्ण भरलेला आहे बघा. हे बघा नवरीला एक नंबर शालू. कलर पाहिजे ते दाखवतो तुम्हाला कलर बघा. हे बघा त्याच्यामध्ये कलर असे अलग अलग भेटणार तुम्हाला, जो पाहिजे तो बघा. काय आपली जबरदस्ती नाही, कुठलाही घ्या. हे बघा कुठला पास होता मला सांगा.
या शालूचा रेट काय?
त्याच्यामध्ये आता तुम्हाला अलग अलग भेटणार, याच्यामध्ये दोन हजार पंधराशे पासून चालू आहे ह्याच्यामध्ये, पंधराशे दोन हजार हा
पंधराशे पासून का?
पंधरा पुढं का
अलग अलग रेंज. जसं एक हजार पन्नासचा पण बघितला आपण खाली.
हा बघितला.
हा त्याच्यामध्ये आता हे भारी भारी वाले आहेत, मला जसं पाहिजे तशी रेंज आहे आपल्याकडे.
हे कधी पण कुठं पण चालू हे हेवी मध्ये
हे घेणार तसं तुम्ही पण चाळीस हजार पन्नास हजार जसं बोलाल तसं प्रत्येक रेंज आहे आपल्याकडे.
हा या.
नाही. मग आता साड्या, आता ही साडी आम्ही हातात घेतली ना, मग ह्याची प्राइस सांगा.
हा प्राईस आता ती बघा, ती तुम्हाला साडेचार हजारापर्यंत बसणार असं अलग अलग प्राईस आहे ना त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे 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 लक्षात येऊन जाता बाबा आम्ही त्या टाईपची बघायला.
हो हो हे बघा हे पण पूर्ण भरलेलं आहे.
छान आहे. म्हणजे पोरं का तिकडे इकडे यार बाळा.
हे बघा हे पण छान आहे बघा, डिझाईन वगैरे बघा याची पूर्ण आतमध्ये पूर्ण असं आतमध्ये पूर्ण भरलेलं आहे. पदर बघा गेला तर एकदम भारीच पदर आहे बघा. हे पूर्ण असं सेल्फ मध्ये येणार, सगळा सारखाच, ब्लाऊज बी सारखं, साडी पदर सगळा सारखा, कॉन्ट्रास्ट मध्ये नाही येणार. हे बघा पैठणी बॉर्डर, पैठणी बॉर्डर मध्ये पण दाखवतो.
आणि पैठण्यांमध्ये असतात ते,
पैठणी बॉर्डर घेरे
या बुट्या मस्त आहे
हे बुट्टी म्हणजे हे मोराचं आहे, मेन विशेष मोराचं,
हे ना.
मोरा
मुनियामध्ये मोराचं. हे बघा खूप छान.
मस्तच या.
हिची काय प्राइस आहे पैठणीची?
हे अलग अलग रेंज आहे याच्यामध्ये अडीच हजारापासून बावीसशे रुपयाची. पदर हे मोराचं पूर्ण भरलेलं आहे. पैठणीमध्ये दाखवतो तुम्हाला आता. हे बघा कमी रेंजची पैठणी बघा गेलात, हे बघा दोन अडीच हजार पंधराशे दोन हजार अलग अलग रेंज. बुट्टीमध्ये सगळी सारखी.
हा ना.
हा
आणि असा पदर का?
हो हे बघा ही कांजीवरम पैठणी, ही मुनिया पैठणी, ही कांजीवरम पैठणी. पदर बघा आतमध्ये अशी पूर्ण बुट्टीमध्ये भरलेली.
हिचा काय रेट
हे तुम्हाला बोललो ना दोन अडीच हजार पासून बावीसशे पासून चालू.
पुढं का?
हो हे बघा त्याच्यामध्ये हे असं पदर. हे बघा नवरीला पिवळा म्हणत होता, पिवळा बघा पिवळा कलर.
ते काय आहे माहिती आहे का, आता आपण ज्यावेळेस साखरपुडा असते, सुपारी असते, हळद असते,
हा हो ना हो ना.
म्हणजे हे आपण ह्याला साडी घेऊ. हा हळदीला.
हळदीला
हम्म?
हळदी सारखीच हा
हळद्या पिवळ्याच रंगाची साडी घेतात हळदीला आपल्यात.
हळदी ना.
हा आपल्याला घेतात पिवळ्या रंगाची आणि हिरवे घेतात.
साखरपुड्याला हिरव्या रंगाची घेतात.
हिरव्या रंगाची पण दाखवतो तुम्हाला.
हम्म.
तर एक काम करू, आता ही हळदीची साईडला काढू. हा, पण प- साखरपुड्याची एक काढा हिरवी साडी.
हे बघा साखरपुड्याला हिरवी पैठणीमध्ये देतोय एवढी हिरवीमध्ये बघा.
रेट पण सांगा म्हणजे कसं.
रेट पण सांगतो. हे बघा दोन हजार पंचवीसशे पासून याच्यामध्ये आहे तुम्हाला जे पाच पडते ते बघा.
रेटमध्ये चांगला आहे.
भारी साडी.
हे बघा त्याच्यामध्ये असे पॅटर्न आहेत.
हे तेल साड
आणि ते हांड्यात पाय घालायचं.
ते वेगळंच काढायचं ना ते अजून. बरं, आमच्यात कसं कानो कायदे कायद्याची वेगवेगळ्या साड्या काढायला लागतात ना.
नाही नाही बरोबर आहे, रीतिरिवाज अलग आहे ना.
हा, मग तेच कसं
दुसरी कशी बघायची आता सांगा.
आता ना
आता हे बघा, सुपारी, अं, साखरपुडा, हळद,
हळद,
ह्या तीन झाल्या.
आणखीन शालू,
नवरीचा शालू पण आहे.
हा
आणखीन ते काय बोलतात तेल साड, ते एवढं.
ते हा हम्म.
शालू दाखवा ना अजून भारीतले दाखवा ना.
भारीतला शालू घ्या. होलसेल किंमत भेटाल तुम्हाला डायरेक्ट मार्केटमध्ये कुठं नाही भेटणार ते आपल्या ठिकाणी भेटेल.
कमी करून वगैरे देणार ना?
कमी नाही, आपला फिक्स रेट असतो,
नाही तर
तेच ना.
होलसेल रेट.
आमचं कसं आपल्या हेडीसाठी असं तुम्ही सांगता ना कमी असं नाही ना.
नाही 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 तसं नाही. आपला
नाही
नाही म्हणजे
भाव लहान
नाही,
कसं आपल्या
मुलगा आला तरी एकच रेट.
बाहेर या बाहेर एक आता आल्यावर एक दुसरं
आपण आता
नाही नाही,
नाही झालं पाहिजे.
असं नको ना आपल्याला.
लहान मुलाला पाठव, आपला हे रेट एकच राहणार, ते बी होलसेल रेट.
आपली माणसं का ना कोणी जरी घेणारी जर आले तर आपल्याला इथं स्वस्त्यात ह्याच्यात म्हणूनच येत असतात ना एवढ्या लांब, त्याचा विचार करूनच येणार.
हो हो ना हो ना बरोबर आहे.
शेतकरी काय रुप रुपया कमवून ठेवत असतो.
ह्याची किंमत सांगा.
हा,
किंमत त्याच्यामध्ये अलग अलग, ह्याच्यामध्ये तुम्हाला चार हजारापासून भेटणार सा शालूमध्ये.
हा ना, हे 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 खालच्या शेलाची किंमत सांगा बरं.
हा सगळ्या किमती अलग अलग. ह्याची तुम्हाला भेटणार आहे बघा अकरा हजार रुपये,
हे अकरा हजार आहे का?
उघडून दाखवा ना.
पूर्ण भरलेलं आहे बघा
ही किती बोलला?
मस्त आहे साडी.
अकरा हजार रुपये. एकदम पॅटर्न हटके, पॅटर्न हटके.
थांबा थांबा, उघडून दाखवा ना.
डायरेक्ट कंपनी साडी बनणार कस तुमच्या कस्टमरच्या हातामध्ये त्याच किमतीमध्ये, होलसेल प्राइस मध्ये.
होय, तुमच्याकडे साड्यांची कंपनीच आहे का?
कंपनी स्वतःच्या मिल आहेत आपल्या.
स्वतःच आहेत का?
हो स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग आपलं कंपनी आहे.
त्यामुळे तुम्ही कमी किमती निघता का?
कमी किमतीमध्ये आपल्याकडून घेऊन कस्टमर काय काही लोक सेल करतात तिकडे विकायला.
होय, आता समजा तुमच्याकडून जर साडी घेतली समजा आम्ही ना आणि दुसरीकडे विकायची म्हणल्यावर
ते कमीत कमी तुम्हाला हजार पंधराशे रुपये त्याच्यामध्ये फायदा भेटणार तुम्हाला अशा साड्यामध्ये.
मग किती पै समजा अकरा हजाराला घेतली.
हा अकरा हजार घेतली तीच साडी तुम्हाला दोन चार हजारांना महाग भेटणार मार्केटमध्ये, असं आहे.
हा ना, चौदा पंधरा पर्यंत.
चौदा पंधरा पर्यंत आरामात.
व्यवसाय समजा करायचं म्हणलं तर कसं आहे?
व्यवसायासाठी बी चांगलं आहे आपल्याकडे. कसं आहे पंधरा पा पाच हजारापासून आपल्याकडे तुम्हाला कमीत कमी खरेदी करावं लागेल. ते तुम्हाला डायरेक्ट घर ब बसल्या जरी पाहिजे असेल तर online order पण आपल्याकडे होते. मिनिमम पाच हजाराचं बजेट आहे. तुम्हाला होलसेल रेट भेटून जातील. तुम्हाला सगळं मोबाईलवरती तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला जाईल, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता आणि तुम्हाला त्या रेटमध्ये तुम्हाला घर बसल्या बिझनेस करायला माल भेटून जाईल.
हा तेच ना. तो आपल्याला नऊवारी साड्या बघायला लागतात अजून.
नऊवारी साड्या पण आहेत त्या साईड.
नऊवारी पण बघू मग ही शालू बघू ना.
त्या साईडला
शालू म्हणजे लग्नाची शान असते ना.
हो.
हो हो हे बघा प्युअर कपड्यामध्ये आपण वर्क बनवून घेतलेलं आहे. बघा प्युअर कपड्यामध्ये खूप छान आहे बघा एक आतमध्ये.
हे बघा पूर्ण वर्क आहे एकदम हँडलूमचं काम आहे, हाताने वर्क केलेलं आहे पूर्ण.
हे ना हाताने
हो हाताने वर्क बनवलेलं आहे.
ह्याची ह्याची प्राइस पण सांगा म्हणजे.
प्राईस याच्यामध्ये आता हे बावीस वीस हजार अलग अलग आहे याच्यामध्ये,
अरे बाबा,
हे किती आहे?
वीस बावीस हजार रुपये बघा फुल भरलेलं पदर.
हा ना,
वर्क बघाल तर तुम्ही एक नंबर. कपडा वगैरे बघा कसा सॉफ्ट कपडा आहे, प्युअर हँडलूम आहे प्युअर. हे बघा त्याच्यामध्ये दुसरा पॅटर्न पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार त्याच्यामध्ये.
मस्त आहे पीस.
हे हे पैठणीमध्ये नाही येत ना हे?
नाही पैठणीमध्ये नाही, सिरोस्की डायमंड मध्ये बघा त्याच्यात कलर डिझाईन अशी.
ह्या ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे ना?
हा
आरी वर्क आहे.
वर बनवून घेतलेले आपण स्वतः.
हम्म. हम्म.
नऊवारीमध्ये
मस्त आहे. ही साखरपुड्याला म्हणून काढा बाय.
हा हो ठीक आहे, ठीक आहे.
चालेल ना? साखरपुड्याला म्हणून काढा,
हो
हळदीला म्हणून त्या
हो हो
मामीला ही साडी काढून.
हा मामीला होय.
मामीला ही साडी काढा.
हो मस्त आहे ही एक घ्या मामीची म्हणून त्याच्यात.
बरं.
आता कुठले कुठले काढले? साखरपुड्याचे काढले, हळदीचे काढले.
ती मामीसाठी एक काढली, हळदीची एक काढली.
आणि साखरपुड्याचं एक दोन.
हा आता ती हांड्यात पायथी राहिली का कुठली ती हांड्यात पाय
अंड्यात पाय नाही थांबा,
पाय
अंड्यात पाय नाही. आता आपल्याला हे काढायचं ना, तेल साडी एक काढायचं.
कोणतं? हा तेल साड्या.
ही तेल साडी म्हणून काढ.
द्या द्या हे देऊ ना.
नवरी चमचमच करेन वाटतं या शेतात.
चमकल म्हणजे काय,
हा
नवरदेव होय, नवरदेव येतो नवरी न्यायला
वा कलावऱ्यांना वेळ चमचमा करायसारख्या साड्या दाखवा.
नवरदेव तर नवरीसाठी न वराडे तर पोटासाठी.
येतोय पोटासाठी.
हा
हे देऊ ना. हा मग
हा हा द्या द्या.
हा हे शालू करा डन.
पाच साड्या झाल्या त्या.
पाच झाल्या ना आता. मला वाटतं आजन बिजन राहिलेला आजच ते र- नऊवारी साड्या दाखवा आता.
कंच्या कंच्या साड्या झाल्या
ते आम्हाला नऊवारी लागतात.
हा
नऊवारी आहेत ना, नऊवार दहा वार बारा वार आहेत ना, या ना
आहेत ना? होय वा. मग चला आपण नऊवारी बघू.
बस हे बघ.
या नऊवारी बघू चला.
हा
त्याची बघायला गेलं तर दोनशे वीस रुपयापासून चालू आहे आपल्याकडे नऊवारीमध्ये.
ती काठपत्रे.
आता ह्याच्यामध्ये तीनशे पासून आहे.
हा का?
हो काठपदरमध्ये कॉटन नऊवारी काठपदर.
हम्म.
हे बघा कलर, त्याच्यात कलर डिझाईन. पैठणी नऊवार पाहिजे तर पैठणी नऊवार पण आहे.
आहेत का आपल्या पहिले लुगडी? होय बा नाही.
हा आहेत ना, आहेत आहेत
हा.
हा
आहेत.
होम डिलिव्हरी हो गावी वगैरे कोल्हापूरला वगैरे
हे बघा जर भारीमध्ये आणखी पैठणीमध्ये नऊवार पाहिजे हे बघा खूप छान.
हम्म.
मग त्याचं इथं चार्ज आहे.
हे बघा
म्हणजे हे लुगडं आपण मस्त घ्या.
जास्त नाही होत चार्जेस, एका पार्सलच्या वजनावर असतं ते. दोन दोन चारशे
हे बघा हे पण लुगडं चांगलं आहे, किनार बॉर्डर.
थांबा एक एक मिनिट थांबा आता.
चार्जेस.
ते लुगडं काढू आधी.
ट्रान्सपोर्ट कोणत्या ट्रान्सपोर्टनं पाठवताय?
हा मस्त वाटत.
म्हणजे ते जे तुमच्या गावाकडे जाताना ट्रान्सपोर्ट ते त्या ट्रान्सपोर्टला टाक.
त्या हे ह्याचं काढू त्यांचं
वरमायला काढायचं.
एस टी वगैरे की एस टी एस टी नाही, ट्रान्सपोर्ट जातो तो गाडी ट्रान्सपोर्ट जातो.
वरमायला काढू, पण हे ह्याचं काढू. काय म्हणायचं त्याला? पोट झाकणं म्हणायचं ह्याला.
हां.
हा, पॉट झाक नाही, हे घ्या.
हा, हे हिरवं म्हणजे आपलं देव फुलचं त्याच्यावर आणि मग ते वरमायला नेसायचं त्याच्यात असं आहे.
नाही ना, बरोबर आहे, बरोबर.
नंतर आपला कार्यक्रम झाला की मग वरमाय नेसते, त्याला पोट झाकणं म्हणायचं.
एक किलो बस.
हा
तिकडे तिकडे ठेवा मला, तुमच्या साईडला ठेवा.
हं?
द्या इकडे, द्या इकडे.
हा दा
हां,
ते
झाली हो, जाल जाकाय हे घ्यायचं. हं?
तुम्हीच होता ना शूटिंगला?
जाल जाकाय
हे बघा गुलाबी.
मस्त आहे.
कलर भारी आहे.
हा
हम्म. इरकली वगैरे नाहीत का इकडं?
कलनावारी आहेत ना.
दाखवा.
ती किती भाव होय?
म्हणजे
त्यांचं किमती
अलग
किती भाव
किमती नाही सांगितल्या.
अलग अलग किंमत आहे. कुठली पाच आहे ती सांगा मी तुम्हाला त्याची प्राइस सांगतो.
ह्याची किंमत काय ह्याची?
ही?
ती बाराशे रुपये.
बाराशे का?
आणि ही ही हो.
ती पण बाराशे पन्नास.
होय म्हणजे जाल जाकायला जाल जाकायला म्हणलं तर ही बरी आहे का?
हम्म. हम्म.
हा
तेराशे.
हम्म.
पदर मस्त आहे बघा की. हा का? आहे का?
हम्म.
नवरीला संसार जे आपण देईन ना त्याच्या ही साडी द्यायची.
हे देऊ ना मग ही.
हा
हम्म, द्या त्यांच्या. ते बाजूला ठेवा काढून.
हो हो
हम्म. इरकले असेल ते इरकले दाखवा.
बरोबर दाखवतो. प्युअर सिल्क मध्ये बघा, हे बघा प्युअर सिल्क मध्ये
मऊ सुद्धा वा मऊ.
मऊ मध्ये दाखवू का?
हा
हे बघा इरकल टाईप मध्ये, त्याच्यामध्ये पण भेटतील ना.
हा हे काय आहे
रेट बीट सांगा ना यांचं.
रेट अलग अलग ह्याच्यामध्ये तीनशे पासून चालू आहे,
हा सा
श्या साडीचं श्या साडीचं
साडेपाचशे, पाचशे, त्याच्यात चार साडेचारशे रुपये.
हा ना म्हणजे साडेचारशे ना.
ह्याच्यामध्ये आणखी चांगल्या क्वालिटीचे.
हम्म.
हे आपण दुकानात जर गेला गेलं ना
पहिला मग
हम्म.
नाही, टाइम लागतो आणखी अर्धा तास.
तर हजार बाराशे हा ही किंमत आहे.
सांगते सांगते सांगते.
आणि हजारापर्यंत हजाराच्या खाली देतच नाही ना.
कोण पेन कोण
नाही देत.
हजार
लुगडं कसं आहे बघ.
लुगडं पण चांगलं आहे.
छान आहे हो.
हा, गाशा हिरव्या.
हे आपल्या आज्यांना आज चिरण्यास व्हायला बरे मावळण चीर
हा, आज चीर मावळण चीर.
दमा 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 इकडं बघू.
हा, ह्या आहे आपल्या साड्या.
हम्म.
कॉटन.
आणि हे वरवाने बी काढायला लागते ना.
हम्म. <laughs>
परत नवरदेवाचा गोडा आवडा त्यांना नाही साड्या दिल्या मग सोडणार नाही पुढं नवरदेव.
हा
ह्याची प्राइस किती हो?
होय का नाही?
त्याची प्राइस का साडेपाचशे सहाशे अलग अलग आहे. तीनशे पासून आहे कमीत कमी, चारशे ऐंशी.
हं. एवढ्या कमी किमतीला नव्हत्या आतापर्यंत साड्या बघितल्या.
बरोबर. असलं हिरवं दोन आज चीर घेऊ म्हणजे हा आणि दोन आज्यांना दोन लागते ना महत्वाचा.
हम्म, हम्म, हम्म,
आणि वरवाने एक ह्याच्यातल्या काढू. हा काठपदरी मस्त आहे.
हम्म,
ह्या ह्यातल्या हिरव्यातल्या दोन साड्या काढा.
बरोबर.
हा आजचीर म्हणून आणि एक पाच वरवाने म्हणून काढू. हा
हम्म.
असले ह्याच्यातल्या पाच काढ.
बरं बरं, त्यातले दोन आणि यातल्या पाच ना?
हा.
बरं बरं, ठीक
आता इथून पुढं लोक काय तुला बसत्याला बोलवते ते काय माहिती.
हा
होय, बारा जायला भारी भारी साड्या काढते.
कोण
होय,
आपण भारी दुकानात आलं त्यामुळे भारी भारी साड्या भेटतात ना आपल्याला काढायला.
हा.
झालं ना हो आता?
हा झालं, पण हे बघायचं होतं ना तुम्हाला नवरीला म्हणजे काय घागरा का?
झालं का आता? काय? घागरा बघायचा.
हा
आहे. घागरा बघायचा का?
माझा घागरा
आपल्या नवरीची हवस म्हणून नेसवायला नवरीला आपला
आहे ना आपल्याकडे घागरा नऊशे नव्वद रुपयापासून.
राजस्थानी घागरा का?
हो, राजस्थानी घागरा सगळं नऊशे नव्वद रुपयापासून आहे चालू. हे बघा, नऊशे नव्वद रुपयापासून. त्याच्यामध्ये अलग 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 रेंज आहे त्याच्यामध्ये बघा. हे बघा लाल मध्ये, हे बघा हा पण चांगला आहे.
भारी चमचम करे. कलावरीला एखादा घागरा घ्यायचा का असला?
बरोबर आहे ना, त्यातच जायचे आतमध्ये.
हा
लपून.
चार नऊशे.
मस्तच आहे म्हणजे तो.
हा करा पॅक.
बरं बरं ठीक आहे.
झालं, उरकलं ना आता?
हा देऊ ना फायनल?
हो हो हो,
हो उरकलं
ठीक,
उरकलं ना म्हणलं.
झालं झालं.
हा,
उरकलं तर काय आता
किती काढलं तरी थोडंच.
थोडंच आहे मग काय,
हा, थोडंच गोड केलं पाहिजे आता.
हम्म.
मग महिना काढलं की आता.
चला.
चला बांधा मग ते आता.
हो चला खाली चला.
तर आता झालाय आमचा बस्ता बांधून. आमचं ह्याच्यामध्ये पाच सहा तास गेलं. तर साड्या पण शेटने चांगल्या दिल्या. आणि तो बस्ता म्हणजे दुसऱ्या ठिकाणी आपण जर करायचं म्हणलं तर पन्नास साठ हजार रुपये गेला असतं. तर इथं आपल्याला पस्तीस हजारामध्ये ह्यो बस्ता आम्ही बांधला या. तर इथं कोणाला यायचं असेल तर नक्की भेट तुम्ही देऊ शकता. तर शेठ, आपला पत्ता काय?
जर आपला ॲड्रेस जर बघा गेला, पत्त्याचा बघा गेला तर कल्याण वेस्टमध्ये गोवा नाका. रिक्षावाल्याला जर विचारला तर तुम्हाला गोवा नाका आणून सोडेल. कल्याण वेस्ट गोवे नाका, सीएनजी पेट्रोल पंपच्या बाजूला Samarth textile market, Samarth textile market हे आपला ॲड्रेस आहे. तर कधी येऊ शकता. सगळ्यांचा नमस्कार.
तर आता आम्ही निघालो या हे बस्ता घेऊन. तर आम्ही व्हिडिओच्या खाली दुकानाचा ॲड्रेस देतो. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.